बघा, चौदा हजार चारशे रुपयाला प्रत्येक T.V.set विक्री करून एक television निर्माता वीस टक्के नफा कमवतो. जर उत्पादन खर्च पंधरा टक्के वाढला असेल तर पंधरा टक्के नफा मिळवण्यासाठी T.V.setची नवीन विक्री किंमत काय असली पाहिजे? सर, प्रश्न सोडवायचा कसा? एक T.V.set चौदा हजार चारशेला प्रत्येकी, याचा अर्थ असा की प्रत्येक T.V.set, आता गोष्ट एका T.V.setची, उदाहरणार्थ एक T.V.set चौदा हजार चारशे रुपयाला विकून, म्हणजे ही काय झाली हो विक्री. एक T.V.set चौदा हजार चारशे रुपयाला विकून निर्माता वीस टक्के नफा कमवतो. किती टक्के? वीस टक्के नफा कमवतो. या दर्शवलेल्या माहितीवरून एका T.V.setची जुनी खरेदी म्हणून आम्ही या एका T.V.setची मूळ खरेदी किती याचा शोध आम्ही घेऊ शकतो. इथं वाटल्यास मूळ खरेदी असा शब्द मांडतो. आता ही खरेदी किंमत काढत असतानाच एक सूत्र तुम्ही आम्ही सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिकलो की विक्री किंमत गुणिला शंभर भागीला शंभर अधिक व्यवहारात झालेला शेकडा नफा. मग इथं विक्री चौदा चारशे, लेकरांनो लक्ष द्या, सोबत गुणिला शंभर भागीला शंभर अधिक हा नफा वीस टक्के. या अशा पद्धतीची मांडणी केली म्हणजे आम्हाला त्या एका T.V.setची मूळ खरेदी सापडते. मग चौदा चारशे सोबत गुणिला शंभर आणि भागीला बेरीज एकशे वीस. इथं हे शून्य हे शून्य घालवा, म्हणजे चौदा चाळीस गुणिला शंभर भागीला बारा, हा भाग बारानं जातो, पूर्ण शून्य या बारावर देऊन टाका, अर्थात एकशे वीस गुणिला शंभर बारा हजार रुपये ही त्या T.V.setची मूळ खरेदी. T.V.setची मूळ खरेदी म्हणून बरं ठीक आहे. आता गणितानं मारलेल्या पलट्या कोणत्या? गणित म्हणते की जर उत्पादन खर्च पंधरा टक्के वाढला, आता उत्पादन खर्च जर पंधरा टक्के वाढते म्हणजे नवी नवीन खरेदीचा प्रश्न निर्माण होतो. मग नवीन खरेदी काय बाबा? आता वाढलेला उत्पादन खर्च हा त्या खरेदीमध्ये म्हणजे समाविष्ट केला जात असतो, लक्षात घ्या. मग नवीन खरेदी हा शब्द इथं मांडा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. नवीन खरेदी, नवीन खरेदी किती बाबा? गणित म्हणते जर उत्पादन खर्च पंधरा टक्के वाढला, एखादी गोष्ट पूर्वी ही पेन दहा रुपयामध्ये तयार व्हायची, आता म्हणजे या पेन निर्माण करण्यासाठी जो मजूर वर्ग आहे तो म्हणतो की आम्हाला दररोजचे अमुक अमुक रुपये जास्त द्या तेव्हा आम्ही कामावर येतो. म्हणजे त्यांचा या पेनाला निर्माण करण्यासाठीचा मजुरीचा खर्च वाढला. दुकानदार तो वाढलेला उत्पादन खर्च या खरेदी किमतीमध्ये ऍड करणार. पूर्वी दहा होती खरेदी, आता पाच रुपये खर्च वाढला, पंधरा झाली. मग इथं नवीन खरेदी काय बाबा? उत्पादन खर्च पंधरा टक्के वाढलेला. उत्पादन खर्च असो लेकरांनो, नफा असो किंवा तोटा असो, खरेदीशी संबंधित असतो. पण नवीन खरेदी काय बाबा? पूर्वीची मूळ खरेदी बारा हजार, आता उत्पादन खर्च पंधरा टक्के वाढतो, म्हणजे ही वाढ अशा पद्धतीने हा उत्पादन खर्च खरेदीवर वाढत असतो, लक्षात घ्या. नफा हा खरेदीवर, तोटा हा जसा खरेदीवर अवलंबून असतो तसा उत्पादन खर्च सुद्धा. मग आता इथं बारा हजार अधिक इथे हे दोन शून्य हे दोन शून्य घालवा, एकशे वीस गुणिला पंधरा, बारा हजार अधिक हा गुणाकार अठराशे, तेरा हजार आठशे रुपये ही नवीन खरेदी. म्हणजे एका टीव्ही सेटची नवीन खरेदी, एका त्या टीव्ही सेटची काय तर नवीन खरेदी आम्हाला सापडते. तर इतक्यानं झालं नाही सर. आता गणित म्हणते की जर आता पंधरा टक्के नफा मिळवण्यासाठी त्या टीव्ही सेटची नवीन विक्री किंमत काय असली पाहिजे. मग ही जी नवीन खरेदी आहे हिच्यावर पंधरा टक्के नफा त्या निर्मात्याला हवा, म्हणजे विक्री किंमत किती?
इथं लिहितो वाटल्यास तेरा हजार आठशेचा पंधरा टक्के नफा किती, नफा म्हणा किंवा तेरा तेरा हजार आठशेचे पंधरा टक्के म्हणजे किती बाबा, ते पहिल्यांदा काढा. तेरा हजार आठशे चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह, समोर पंधरा टक्क्याची मांडणी व्यवहारी अपूर्णांकात. दोन शून्य दोन शून्य घालवा, एकशे अडोतीस सोबत गुणीला पंधरा म्हणजे हा गुणाकार करा, पंधरा आठ वीस ऐंशी, अच्छा आले बारा, पंधरा त्रि पंचेचाळीस आणि बारा पंचेचाळीस आणि दहा पंचावन्न दोन सत्तावन्न, हातचे आले पाच, पंधरा एक पंधरा आणि पाच वीस, दोन हजार सत्तर रुपये ही वाढ पंधरा टक्क्याप्रमाणे वाढ. ओके, आता नवीन टीव्ही सेटची टीव्ही सेटची नवीन विक्री तेरा हजार आठशे नवीन खरेदी आणि त्याच्यामध्ये दोन हजार सत्तर दोन हजार सत्तर मिळवा. इथं शून्य सात हे आठ तीन आणि दोन पाच आणि हा एक. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. ओके.